Hello friends, welcome to MSRTC Tigers channel. Jalna जिल्ह्याच्या आसपास राहणाऱ्या कॅन्डिडेट्सकरिता एक सुवर्ण संधी आहे. एसटी महामंडळ जालनाद्वारा एकूण 61 पदांकरिता शिकाऊ उमेदवार म्हणजेच अप्रेंटिसशिपची भरती काढण्यात आली आहे. तर विदाऊट एनी टाईमपास पटकन जाहिरात बघूया. बट त्याआधी MSRTC tigers चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सदर जाहिरात ही 14 तारखेला पब्लिश झालेली आहे आणि सदर जाहिरात ही सन 2024 ते 25 या सत्रांकरिता शिकाऊ उमेदवार भरतीबाबत आहे. तर आपल्याकडे आहे यांत्रिक मोटर गाडी, त्यानंतर वीज तंत्री मेकॅनिक, त्यानंतर आहे रेफ्रिजरेटर अँड एअर कंडिशन आणि पेंटर जनरल, तसेच शीट मेटल वर्कर आणि वेल्डर. एवढ्या पदांकरिता जर तुमचा ITI झालेला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही इंजिनिअरिंग किंवा पॉलिटेक्निक केलं असेल तर ते सुद्धा या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. तुम्हाला www.apprenticeshipindia.gov.in या वेबसाईटवर व्हिजिट द्यायचं आहे आणि या ठिकाणी जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तसेच जे विद्यार्थी इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा झालेले आहे त्यांच्यासाठी mhrdnats.gov.in ही वेबसाईट दिलेली आहे आणि संस्थेचा प्रशिक्षण नोंदणी क्रमांक नोट करून घ्या तुमच्याजवळ, हा वाला E111627000211. या साईटवर दिनांक 3 जानेवारी 2024पर्यंत अर्ज करायचा आहे. ही शेवटची डेट आहे 3 तारीख, हे तुमच्याकडे नोट करून घ्या. तसेच ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला 3 तारखेच्या आधी विभाग नियंत्रक, राज्य परिवहन विभागीय कार्यालय, अतिरिक्त औद्योगिक वसाहत, NRB कंपनीसमोर, औरंगाबाद रोड, जालना येथे विविध नमुन्यात अर्ज भरून सादर करण्याबाबत अंतिम तारीख 3 जानेवारी 2024 कळविण्यात यावी. तुम्हाला अर्ज करण्यासाठी DD आहे 590 रुपये आणि जर तुम्ही मागासवर्गीय असाल तर 295 रुपये. आणि DD करताना तुम्हाला MSRTC Jalna या नावाने DD काढायचा आहे. त्याच्यानंतरची इम्पॉर्टंट अट बघूया. या ठिकाणी 5व्या नंबरची अट आहे की ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल, जे कॅन्डिडेटचं, त्यांना स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट काढणं कंपल्सरी आहे आणि त्यामध्येच त्यांचं स्टायपेंड जमा होणार आहे. पण हे सिलेक्शन झाल्यानंतरची प्रोसेस आहे, त्यामुळे त्याच्याकडे काही एवढं फोकस करू नका. 6 नंबरची अट आहे, विविध व्यवसायाकरिता 1 वर्ष प्रशिक्षण. शिकाऊ उमेदवार म्हणून निवड केल्यानंतर उमेदवारांना शिकाऊ उमेदवारीचा रीतसर विहित केलेला करारनामा भरून द्यावा लागेल. याला म्हणतात कॉन्ट्रॅक्ट फॉर्म. कॉन्ट्रॅक्ट फॉर्मसुद्धा तुमची जर जॉईनिंग झाली तर त्यानंतर भरावा लागणार आहे, त्यामुळे हे सुद्धा इम्पॉर्टंट नाही आहे. त्याच्यानंतर आहे, निवड झालेल्या शिकाऊ उमेदवारांना प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना राज्य परिवहन सेवेतून समावून राज्य परिवहन महामंडळाच्या सेवेत सामावून घेतले जाणार नाही व कोणताही अग्रहक्क राहणार नाही. सदर भरती प्रक्रियेमध्ये पूर्णतः अथवा अंशतः बदल करण्याचे अधिकार राज्य परिवहन महामंडळ राखून ठेवत आहे. आता हे तर झाले आपल्या अटी. प्रोसेस तुम्हाला समजली का मित्रांनो? सगळ्यात पहिले तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला या MSRTC Jalna नावाने DD काढायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. विभागीय कार्यालय जालना या ठिकाणी जाऊन तुम्हाला एक छापील अर्ज भेटेल, तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि 3 तारखेच्या आत भरून द्यायचा आहे. भरण्याची वेळ आहे, फॉर्म भरून देण्याची वेळ आहे 11 वाजेपासून 13 म्हणजेच 13 वाजेपर्यंत म्हणजेच 1 वाजेपर्यंत. आणि सदर आता आपण बघूया की कोणत्या पदाच्या किती जागा आहेत आणि त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे. तर ज्यांची डिग्री किंवा डिप्लोमा झालेले आहे तर फक्त मेकॅनिक ऑटोमोबाईल हेच लोक फॉर्म भरू शकता. दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी 18 वर्षापेक्षा कमी आणि 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. तसेच मागासवर्गीय असेल तर 43 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकता. प्रशिक्षण 1 वर्ष राहील आणि ज्यांची इंजिनिअरिंग झालेली आहे त्यांचा विद्यावेतन 9,000 आणि ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे पॉलिटेक्निक त्यांच्यासाठी विद्यावेतन आहे 7,000. त्याच्यानंतर आपला सेकंड ट्रेड आहे मोटर मेकॅनिक म्हणजेच यांत्रिक मोटर गाडी, 10वी प्लस ITI pass. 3 जानेवारी 2024 रोजी त्यांची वय 14पेक्षा कमी आणि 38पेक्षा जास्त नसावे. प्रशिक्षण कालावधी इथून पुढे सगळ्यांचा 1 वर्षच राहणार आहे, त्याच्यामुळे ह्या अटी आता मी रिपीट करणार नाही. आणि विद्यावेतन 10,400 रुपये. इलेक्ट्रिशियन 10वी प्लस ITI त्यांचा स्टायपेंड असणार आहे 10,400 रुपये. त्याच्यानंतर आहे MVBB motor vehicle body builder म्हणजे शीट मेटल वर्कर, त्यांच्यासाठी विद्यावेतन 9,244 रुपये. बाकीच्या अटी ॲज it is. त्याच्यानंतर आहे वेल्डर, एकूण 4 जागा, 9,244 रुपये स्टायपेंड. मेकॅनिक डिझेल 14 जागा आहेत, स्टायपेंड 9,244 रुपये. त्याच्यानंतर आहे पेंटर जनरल, त्याच्या एकूण 3 जागा, 10,400 रुपये स्टायपेंड. आणि शेवटी आहे आपलं mechanic refrigeration and air condition, त्याच्या एकूण 3 जागा असून त्याच्यासाठी सुद्धा 10,400 रुपये एवढा विद्यावेतन आहे.
याच्या व्यतिरिक्त जर कोणाला सातारा या ठिकाणी अप्रेंटिसशिप करायची असेल तर त्याचीसुद्धा जाहिरात निघालेली आहे. आपल्या ऑफिशियल इंस्टाग्राम हँडलवर ती जाहिरात मी प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही जर फॉलो केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. तसेच या जालना जिल्ह्याची PDF file जर आपल्याला हवी असेल तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. Thank you, धन्यवाद.